दोन महिन्याचे बाळ घेऊन भाग्यश्री रोहित सोनुले या परीक्षा केंद्रावर पोहोचल्या. झाडाखाली पाळणा लावला आणि ती पेपर द्यायला निघाली. एका महिलेच्या मदतीला दुसरी महिला आली. परीक्षा केंद्रावर बंदोबस्तावर असलेल्या महिला पोलिसांनी तिच्या बाळाला सांभाळले. अधूनमधून ती बाळाला येऊन बघत होती. आपल्या आईची शिक्षणाची तळमळ कदाचित त्या बाळाने बघितली असावी. तोही निवांत झोपी गेला. एकीकडे शिक्षण घेण्याची जिद्द तर दुसरीकडे आईची माया परीक्षा केंद्रावर दिसली. भाग्यश्री रोहित सोनुले या कोठारी गावच्या. त्यांच्या लग्नाला दोन वर्ष झाले. त्यांना दोन महिन्याचा मुलगा आहे. लग्न झालं तरी भाग्यश्रीने शिक्षण सोडलं नाही. यावर्षी ती बारावीमध्ये होती. आज बारावीचा इंग्लिशचा पेपर होता. भाग्यश्री यांचे पती रोहित हे मोलमजुरी करतात. आज ते घरी नव्हते, त्यामुळे भाग्यश्रीने बाळाला सोबत घेतले, पाळणा घेतला आणि परीक्षा केंद्र गाठले. परीक्षा केंद्राच्या परिसरात असलेल्या झाडाखाली पाळणा ठेवला. परीक्षा केंद्रावर बंदोबस्तासाठी आलेल्या एका महिला पोलीस कर्मचाऱ्यांकडे सोपविले. तिने बाळाचा सांभाळ केला आणि भाग्यश्रीने पेपर सोडविला.